त्या विचारसागर नावाच्या ग्रंथामध्ये अनेक उदाहरणं दिली. एका माणसाच्या मागे वाघ लागला. आता वाघ लागल्यानंतर तो माणूस पळल का धावल? कसं काय पळल? पळणं रस्त्याने राहतं आणि धावणं म्हणजे जिकडं दिसल तिकडं. वाघ लागल्यानंतर तुम्ही रस्ता पाहाल का? जिकडं दिसल पळाल तिकडं. वाघ आडनावाचा नाही, वाघ नाही, चार पायाचा वाघ. विठ्ठल विठ्ठल. वाघ लागल्यानंतर माणूस धावू लागला, एवढा धावत राहिला, धावता धावता तो एका विहिरीमध्ये, विहिरीला पाणी नव्हतं, परंतु पडता पडता त्याचं भाग्य चांगलं होतं, त्या विहिरीच्या तीरावरती विहिरीच्या तीरावरती एक वडाचं झाड होतं, त्याच्या पारंब्या विहिरीमध्ये लोंबकळत होत्या. पडता पडता त्यांनी पटकन पारंब्या पकडल्या आणि विहिरीमध्ये पडण्यापासून तो वाचला. आता विचार करतो, विहिरीमध्ये पडलो असतो तो मेलो असतो, किती खोल आहेत, किती पाणी आहेत, म्हणून त्याने खाली डोकवलं, पाण्याचा थेंब नाही, पण साडेतीन वेटोळे घालून एक नाग फणा काढून त्याच्याकडे पाहत. याने विचार केला, बरं झालं पडलो नाही, पडलो असतो सर्पदंश झाला असता, नागाने दंश केला असताना आपला मृत्यू झाला असता. बरं झालं खाली पडलो नाही. आता हळूहळू वरती चढावं तर वरती बघतो तर वरती काय नाही ना, वरती वाघ होता. दोन पंजावर कठड्यावर बसलेला वाघ हा कधी वर येतो म्हणून त्याची वाट पाहत होता. त्याच्याबरोबर तुम्ही होते काय? विठ्ठल विठ्ठल. त्याने विचार केला, बरं झालं खाली पडलो नाही, नाग आहे, वरती जावं तर वरती आपली वाट पाहतोय वाघ. त्याने विचार केला, खाली उतरावं तर खाली नाग. त्याने ज्या पारंब्या पकडलेल्या होत्या ना, त्या पारंब्याला होतं मोड, ते साधं नव्हतं. कशाचं होतं आता बोला, तुमची विहीर होती काय? विठ्ठल विठ्ठल. हो, त्या पारंब्याला आग्या मोड होत आणि त्यांनी त्या पारंब्या पकडल्यामुळे हल्लं ते. आता हल्ल्यामुळे ते उठलं आणि उठल्या उठल्या विना घेतला ना हरिपाठ, काय केलं त्यांनी? चावायला सुरुवात. बरं ते किरण महाराज विचार करत नाही कुठं चावायचं, जिथं उघडं दिसल, जिथं जागा दिसल तिथं ते तडा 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 चावू लागलं ते मोहोळ. आता सांगा, त्यांनी विचार केला, खाली उतरावं तर खाली नागोबा, वरती चढावं तर वरती वाघोबा, आणि अशाच पारंब्या पकडून राहावं तर आगोबा. किती दुःख आहेत, एवढं दुःख आहे जीवनामध्ये, याच्या पलीकडं दुःखच नाही. पण अशा दुःखामध्ये त्या मो मोळाच्या पोळीमधून एक मधाचा थेंब निसटला, याच्या ओटावरती पडला आणि त्याने तो चाटला. कसा लागला? गोड लागला. म्हणतो कसा मध किती गोड आहे. अरे गाढवा, खाली दुःख आहेत, वर दुःख आहेत, मधी दुःख आहेत, आणि तरी सुद्धा म्हणतो मध किती गोड आहे. हे कोणाचं सांगतो? म्हणजे अजून तुम्ही विहिरीतच आहे का? निघावर. विठ्ठल विठ्ठल.
जगद्गुरु तुकाराम महाराज म्हणतात तसं या संसारामध्ये सगळीकडून दुःख आहेत. दुःख बांधवडी आहे हा संसार,
बांधवडी आहे संसार, सुखाचा
सुखाचा विचार नाही कोठे, सुखाचा विचार नाही कोठे,
सुखाचा विचार नाही कोठे, सुखाचा विचार नाही कोठे.
दुःख बांधवडी आहे हा संसार,
आहे हा संसार, सुख बांधवडी आहे हा संसार, सुख बांधवडी आहे हा संसार.
सुखाचा विचार नाही कोठे.
सुखाचा विचार नाही कोठे, सुखाचा विचार नाही कोठे.
संसार दुःख मूळ चहूकडे इंगळ.
संसार दुःख मूळ चौकडी गण. विश्रांती नाही कोठे, रात्रंदिवस
जगद्गुरु तुकाराम महाराज, माऊली ज्ञानेश्वर महाराज या संसाराचं अज्ञान, संसाररूपी अज्ञानाची झोप घालवण्याकरता उपदेश करतात. कितीतरी उपदेश केले. मला ब्रह्मसूत्र नावाचा ग्रंथ होता आचार्य या परीक्षेला, अथा तो ब्रह्म जिज्ञासा, आणि याच्यावरती सुख नावाचं तत्व या जगतामध्ये नाहीच, पण आपण मानतो. विठ्ठल विठ्ठल पुढे पुंडलिक वरदा हरी विठ्ठल पंढरनाथ भगवान सद्गुरु निवृत्तीनाथ महाराज. एवढा अज्ञान अज्ञानाने भरलेला संसार आणि त्याच्यामध्ये आपण झोपेल. किती अज्ञान, किती अज्ञान. मुळात जे नाहीच त्याच्याच मागे आपण धावतो. या जगतामध्ये सुख तत्व नाहीच आणि त्याच्याच मागे आपण धावतो. म्हटले मग शंकराचार्यांना प्रश्न विचारला, मग जे होतं त्याला काय म्हणतात? कारण शंकराचार्य म्हणतात या जगतामध्ये सुख नाहीच. म्हटलं मग गाडी घेतल्यानंतर काय होतं? म्हटले तू त्याला सुख म्हणतो, ते सुख नाही. बारा वर्षानंतर झालेला मुलगा तुला सुख होतं, तुला सुख वाटतं, पण ते सुख नाही. बंगला बांधल्यानंतर सुख होतं, अरे ते सुख नाही, त्याला तू सुख म्हणतो. विठ्ठल विठ्ठल. कारण शास्त्रीय सिद्धांत असा आहे, पहिल्यापासून जे सुख देईल मरेपर्यंत त्याला खरं सुख. या जगतामध्ये मुलापासून जर सुख मानलं तर मरेपर्यंत जायला पाहिजे का नाही? मुलगा झाल्यानंतर पाच किलो पेढे वाटणारा माणूस नंतर शिव्या देतो मुलाला, लात मारून घराच्या बाहेर काढलं जातं. घरापासून होणारं सुख ज्या वेळेला घराच्या बाहेर काढल्या जातं त्यावेळेला त्याला दुःख होतं. गाडी घेतल्यानंतर आनंद होतो, पण त्या गाडीचा ऍक्सिडेंट झाल्यानंतर दुःख होतं. या जगतामध्ये सुख मिळणारी वस्तू या जगतामध्ये नाहीच, याचाच अर्थ सुखच नाही.